नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता मुक्ताला सावनीचा सर्व प्लॅन समजलेला असतो, त्यामुळे सावनीचा प्लॅन उधळून लावण्यासाठी मुक्ता आता खोटे नाटक करताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता आदित्य आणि सावनी ही होळीच्या पार्टीत आलेले असतात. सागर मुद्दाम सावनी बरोबर निघून जाईल आणि हो, माझं आणि मुक्ताचं किती प्रेम आहे हे दाखवण्यासाठी तो आता खूप काही प्रयत्न करत असतो. तर इकडे मात्र आता लगेच मुक्ता, मिहीर, मिहिका सर्वजण खूप रंग खेळत असतात. तेव्हा आता सागरही येतो आणि मुक्तालाही रंग लावत असतो. आता हे सगळं बघून मात्र सावनीचा खूपच जळफळाट होत असतो. तेव्हा आता लगेच सागर हा मुक्ताला प्रपोज करत असतो. तेव्हा आता सावनी आदित्यला भडकण्यासाठी काहीतरी उगाच त्याच्या डोक्यात भरवत असते. तेव्हा आता सावनी आदित्यजवळ येते आणि म्हणते, बघ बघ आदित्य, आता बघ तुझा पप्पा कसं वागतोय तो. तुला वाटतं ना तो खरंच खूप चांगला माणूस आहे आणि तो बदलला आहे, आपण त्याला माफ करून टाकावे असे वाटते ना तुला? पण असं नाही आहे. त्याचं खरं तर त्याच्या बायको म्हणजे त्या मुक्तावरतीच प्रेम आहे, आपल्यावरती कधीही नव्हतं आणि नसणार पण आहे. तर मात्र आता इथे आदित्यला खूपच राग येतो. तर तिथे जवळच ग्लासमध्ये कोल्ड्रिंक्स, ज्यूस वगैरे ठेवलेले असतात आणि आता होळीची मस्त धमाल यावी, मस्त रंग चढावी म्हणून लकीने त्या ग्लासमध्ये भांग मिसळलेली असते. आता रागाच्या भरात आदित्य लगेच तो एक ग्लास घेतो आणि ती पूर्ण भांग पिऊन टाकतो. आता मात्र सावनी त्याला खूप भडकवण्याचा प्रयत्न करत असते, पण तरीही आदित्य आता काहीही न बोलता तो ग्लास पूर्ण पिऊन टाकतो. आता मात्र आदित्यला भांग चढलेली असते, तेव्हा त्याला काय करावे काही सुचत नाही. त्याला मात्र सागरचा खूपच राग आलेला असतो. मात्र आदित्य लगेच सागरजवळ येतो. आता त्याला भांग पूर्णपणे चढलेली असते. तेव्हा आता सागर त्याला म्हणतो, आदित्य बाळा आलास तू? चल चल बरं, आपण दोघे मस्त होळी खेळूया. तेव्हा आता आदित्य मात्र खूपच रागात असतो. त्याला काय करावे काही सुचत नाही. पण मात्र सावनीने भडकवलेला आदित्य कधी प्रेमाने बोलायला लागतो हे सावनीलाही कळत नाही. इकडून मात्र सावनी आणि हर्षवर्धन दोघेही मजा घेण्यासाठी आतुर असतात, कारण आता आदित्य खूप काही सागरला बोलणार असे त्या दोघांनाही वाटत असतं. पण मात्र इथे आदित्यला भांग चढल्यामुळे त्याला ना नेमकं सागरच्या मनात विषयी किती प्रेम आहे हे आता काउन्सिलिंगला येण्यापासून सगळं काही समजलेलं असतं. आणि हो, खरंच आपल्या पप्पाचं आपल्यावर खूप प्रेम आहे, आपला पप्पाच आपला एंजल आहे. आता हे सगळं त्याच्या मनाने त्याला दाखवून दिलेलं असतं. तेव्हा आता उद्धट आणि रागाने सागरशी बोलणारा आदित्य प्रेमाने सागरशी बोलू लागतो. आता मात्र हे सगळं बघून सावनीला खूपच राग येतो. तर मात्र सागरला खूप आनंद होतो. सागर लगेच प्रेमाने आदित्यला मिठी मारतो. तेव्हा आता सावनी लगेच तिथे येते आणि म्हणते, आदित्य काय चालू आहे तुझं, काय करतोयस तू? अरे हा माणूस चांगला नाही आहे, तुला मी किती वेळा सांगू? बघ, त्याचं फक्त त्याच्या बायकोवरती, त्या मुक्ता गोखलेवरती प्रेम आहे. त्याला आपली कधीही काळजी नव्हती आणि कधीही काळजी नसणार आहे. तुझ्या लक्षात येत नाही आहे का आधी बाळा? तुझी मम्मा काय सांगते तुला कळतं का? तेव्हा आता लगेच आदित्य मात्र सागरकडे बघत असतो. आता मात्र सावनीने त्याला खूप काही भडकवलेलं असतं. तेव्हा आदित्य बोलतो, हो सागर कोळी, खरंच तुमचं या बायकोवरती खरंच खूप प्रेम आहे का जास्त? आमच्यावरती प्रेम नाही आहे ना, म्हणूनच तुम्ही तिला हेच पुढे पुढे करत असताना, हो की नाही? तेव्हा आता सागर म्हणतो, नाही बाळा, तसं काहीही नाही आहे, ऐकून घे माझं. तर मात्र ते त्याचं काही ऐकायला तयार नसतो. तर आता जो प्रेमाने बोलणारा आदित्य सावनीमुळे आता रागानेच तिथून निघून चाललेला असतो. तेव्हा आदित्य आता त्याच्या पाठीमागेच धावत असतो आणि मग तो, आदित्य बाळा ऐक माझं, असं काही नाही आहे रे, हे सगळं दिखाव्यासाठी होतं, माझं मुक्तावरती प्रेम नाही आहे, खरंच माझं फक्त तुझ्यावरती प्रेम आहे. तर आता लगेच आदित्य तिथून निघून गेलेला असतो. तर आता मात्र सावनी खूपच खुश झालेली असते, कारण आता तिला सत्य समजलेले असते की सागरचे खरंच मुक्तावरती अजूनही प्रेम तर नाहीच आहे, हे सगळं दिखाव्यासाठी चालू होतं. तर मात्र आता हे सगळं मुक्तानेही ऐकलेलं असतं. तर मुक्ताला खूपच वाईट वाटतं. तेव्हा आता मुक्ताला मात्र सावनीचा सगळा काही प्लॅन समजलेला असतो आणि आदित्यला सागरपासून दूर करायचं आणि सागरचे कंपनीचे सगळे काही अधिकार आपल्या हातात घ्यायचे असे आता सावनीने ठरवलेले असते. त्यामुळे आता मुक्तानेही इथे आता तिच्या नाटकाला सुरुवात केलेली असते. तेव्हा आता मुक्ता लगेच सागरजवळ येते आणि म्हणते, काय म्हणत होता तुम्ही आदित्यला? तुमचं माझ्यावरती खरंच प्रेम नाही आहे का? का असं वागलात? का खोटं वागलात सागर? तुम्ही माझ्याशी बोला ना. आता मात्र सागर काही न बोलता शांत बसलेला असतो. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, कडू कोळी तो कडू कोळीच राहणार, कधीही गोड होऊ शकत नाही. ज्या माणसाबद्दल मी एवढा चांगला विचार करायला लागले होते, मला वाटलं खरंच तुम्ही खूप बदललायत, आपल्यामध्ये खरंच आता प्रेमाची गोष्ट सुरू झाली, पण तसं नाही आहे. आता मात्र हे सगळं बघून सावनी खूपच खुश झालेली असते. आता लगेच मुक्ता सागरच्या जोरदिशी एक कानाखाली ओढते आणि म्हणते, मी आजपासून फक्त सईची आई म्हणूनच या कोळी फॅमिलीमध्ये राहणार आहे, तुमचा आणि माझा काही संबंध नसणार आहे. तर आता मुक्ता आणि सागरमध्ये जोरदार भांडण लावून सावनी ही तिथून घरी निघालेली असते. सावनी मनोमनी खूप खुश झालेली असते, पण मात्र तिचे पेपर्स तर इथेच राहिलेले असतात. तेव्हा आता लगेच सावनी बोलते, जाऊ दे, आदित्यजवळ मी आता पेपर घ्यायला त्याला पुन्हा पाठवेल आणि सागर एकदा का आदित्यसमोर बघितला की तो लगेच पेपर देऊन टाकेल. तर आता सावनी तिथून निघालेली असते. तर आता मुक्ताचा हा ड्रामा त्याच्या मात्र काही लक्षात येत नाही. तर इथे आता मुक्ताही घरी आलेली असते. तेव्हा सागरही आता तिच्या पाठोपाठ धावत येतो. तेव्हा सागरही आता तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. हे सगळं मी आदित्यला मुद्दाम सांगितलंय, मला माहिती आहे तुम्ही कशा आहात काय आहात, पण आदित्यला माहीत नाही आहे, त्यामुळे त्याला तुमच्या मनात काय चालू हे खरंच माहिती नाही, पण म्हणूनच मी त्याला असं बोलत होतो. आता मात्र लगेच मुक्ता ते पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर हातात घेते आणि सागर समोर धरते. तेव्हा लगेच सागर बोलतो, हे काय आहे? तेव्हा मुक्ता बोलते, वाचून घ्या तुम्ही आणि मग बोला. तेव्हा आता सागर लगेच ते पेपर हातात घेतो आणि बघतो तर सावनीने आदित्यच्या हातनं पॉवर ऑफ पॅटर्नीचे पेपर पाठवलेले असतात. आता मात्र हे सगळं बघून सागरलाही धक्काच बसलेला असतो. त्यामुळे मुक्ता बोलते, म्हणूनच मी हे सगळं नाटक केलं आणि आता आपल्याला हे नाटक असंच कंटिन्यू करायचं आहे आणि आता आपल्याला सावनीला तिच्याकडे पुन्हा पेपर पाठवायचे, पण मात्र हे नाही दुसरे. तर आता इथे मुक्ता आणि सागरनेही नवीन डाव आखलेला आपल्याला बघायला मिळणार आहे. इथे आदित्य पुन्हा दुसऱ्या दिवशी सही झाली की नाही आणि पेपर घेऊन जायचे म्हणून आलेला असतो. आता मात्र सागरने सही करून पेपर आदित्यकडे दिलेले असतात. तर इकडे सावनी आणि हर्षवर्धन खूपच खुश असतात. तर आता सागर आदित्यकडे कुठले पेपर देणार आणि आता आणि सागरचा डाव सावनी आणि हर्षवर्धनवर किती भारी पडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.